MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
महीलांना मार्गदर्शन करताना माझ्या या समाजकार्याला आज 7 वर्ष पूर्ण झाले. मलाच माहीत नव्हतं महिला जागतिक दिन म्हणजे काय. खूप वाटायचं की आपणही बाहेर पडायचं आणि स्वतःची एक ओळख निर्माण करायची. ते आज दक्षता कमिटी, पोलीस स्टेशन, समाजकार्य तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष, फील्ड वर्क अशा बऱ्याच क्षेत्रात काम करत करत आज महापोलीस मित्र संघ संस्थापक अध्यक्षपदापर्यंत प्रवास चालू आहे. आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने माझ्या सर्व महिलांनी एकच सांगायचं आहे की न घाबरता पुढे जायचं, आपणच आपलं अस्तित्व निर्माण करायचं, कारण आजच्या काळात स्वतःचं रक्षण करणं हीच आपली ताकद आहे. कोणावरही अवलंबून राहण्यापेक्षा स्वतः लढा, एक दिवस नक्कीच यश तुम्हाला मिळेल. बघितलेलं स्वप्न नक्कीच पूर्ण होईल, तोपर्यंत बघितलेलं स्वप्न जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत माघार घ्यायची नाही. महापोलीस मित्र संघ संस्थापक अध्यक्ष अनिता गणेश लष्करे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.